आर एस एस बीजेपीचा एक अजेंडा राजकीय पक्ष संपवणं हा जो आहे तो बिहारच्या निवडणुकीमध्ये दिसून आला. काँग्रेस मार खातलाय, उठून उभी राहू शकते की नाही याच्याबद्दल शंका आहे. आरजेडी कुटुंबाचा पक्ष म्हणून स्टॅम्प मारून मोकळे झाले, त्याच्या भविष्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं. अशा पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राच्या इलेक्शन्स होत आहे. मी सर्व तमाम फुले शाहू आंबेडकरवादी, लोकशाहीवादी, मानवतावादी मतदारांना आवाहन करतोय की वंचित बहुजन आघाडी ही सातत्याने आर एस एस बीजेपीच्या विरोधात भूमिका घेते, लढते. या सर्वांना माझं आव्हान आहे की उमेदवार जिंकतोय की हारतोय याची पर्वा न करता आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारालाच मतदान करा, जेणेकरून पक्ष जिवंत आहे, आम्ही टिकवायला बसलेलो आहोत हे एकदा दाखवून द्या, असं आवाहन मी आपल्याला करतोय.